श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे स्वामी बघतो असा कोणताच क्षण नाही की त्यांनी मला सांभाळले नाही असा कोणताच क्षण नाही की त्यांनी मला सांभाळले नाही अक्कलकोट दूर असू शकते पण अक्कलकोटचे स्वामी नाही अक्कलकोट दूर असू शकते पण अक्कलकोटचे स्वामी नाही अक्कलकोटचे स्वामी नाही स्वामी भक्त खरं तर प्रत्येक स्वामी भक्ताची इच्छा असते आपण अक्कलकोटला जावं पण अक्कलकोटला जेव्हा स्वामींचं बोल बोलवणं येतं तेव्हाच खऱ्या अर्थाने आपलं जाणं होतं पण तरीही काही भाविक भक, भक्त भक्त असे आहे ज्यांना अक्कलकोट कोट, कोट मध्ये जन्म मिळाला आहे रोजच्या रोज तिथे सेवा करण्याची संधी पण प्रदान होते या व्यतिरिक्त बरेच भाविक असे असतात जे दरवर्षी अक्कलकोटला जाऊन दर्शन घेतात पण असे असेही काही भक्त असतात ज्यांना त्याच इच्छा असूनही त्यांना अक्कलकोटला जाता येत नाही काहींना काही कारणास त्यांचं राहून जात तर तुम्हीही निराश होता कामा नाही स्वामींना भेटण्यासाठी फक्त अक्कलकोटला जाणं गरजेचं नाही असत असं ना कुठेच लिहिलेलं नाही पण जेव्हा डोळे झाकून स्वामींची आठवण काढतो मनापासून स्वामींना हाक मारतो तेव्हा आपल्याला स्वामी भेटत असतात भेटत असतात चला तर आजचा संदेश काय आहे ते जाणून घेऊया म्हणजे आपल्याला स्वामींजवळ जाण्याची अजून एक संधी प्रदान होईल तर स्वामी भक्त हो स्वामी आपल्या भक्तांना सांगतात अरे काही वेळा ही नियती तुला अनपेक्षित संकट देतील काही वेळा ही नियती तुला अनपेक्षित संकट देतील ते फक्त आपलं कोण आणि परक कोण याची ओळख को पटवून देण्यासाठी कारण चांगल्या काळात तर सगळी सगळी तुझीच असतात पण जेव्हा वेळ येते तेव्हा वाईट वेळ येते तेव्हा मात्र तुला कळतं तुझी खरी माणसं कोण आहे खोटी कोण आहे खरी माणसं कोण आहे आणि खोटी कोण आहे त्यावेळेस तुझ्या लक्षात येतं अरे एवढ्या साऱ्या गोटावळ्यात फक्त बोटावर मोजणी इतकीच तुझी आहे आणि म्हणूनच नियती जी संकटे तुझ्यासमोर उभी करते त्याला नकारण्यापेक्षा त्याला स्वीकार कर आणि त्याच्यातून अनुभव घेऊन पुढे चालायला शिक अरे तुझ्या तुझ्याबद्दल कोणी काहीही बोलू दे ते फार मनावर घेऊ नको त्याच्याशी प्रतिवादही करू नको कारण मनात एकदा की वाद आला त्यानंतर द्वेष आपोआप येतो आणि जिथे द्वेष येतो तो तिथे ये शांतता प्रदान करू शकत नाही हा द्वेष तुला उद्ध्वस्त करण्यासाठी येतो म्हणून स्वतः स्वतःला उद्ध्वस्त करायचं नसेल तर द्वेष आणि राग त्या त्यासोबतच वाद अंतर ठेवून राहत जा म्हणूनच काही गोष्टी तुझ्या भल्यासाठी सोडून द्यायला शिक हा हा पण जिथे तुझी चूक नाही तिथे मात्र झुकू नको आणि जिथे तुला सन्मान नाही तिथे मात्र तू थांबू नको पण अशा वेळेसही ना तक्रार करायची ना वाद करायचा फक्त हळूच त्या ठिकाणाहून बाजूला जायचं आणि स्वतःच अस्तित्व स्वतः जपायचं त्या ठिकाण जा बाजूला जायचं आणि स्वतःच्या अस्तित्व स्वतःच जपायचं अरे एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जातं असं म्हटलं जातं एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जातं असं म्हटलं जातं पण तरीही कधीकधी सर्व काही सुरळीत होण्यासाठी कोही काही का, वेळ जाऊ देवाच लागतात काही वेळ जाऊ देवाच लागतात आणि त्याच कालावधीमध्ये तुला चांगलं काय वाईट काय ह्या गोष्टीची जाणीवही होती म्हणून वेळेला वेळेलाही थोडासा थोडासा वेळ दे सावरण्यासाठी अरे तुझ्या विज्ञानाच्या युगात चुकीच्या पासवर्डने मोबाईल सुद्धा उघडत नाही मग एखाद्याच्या चुकीच्या वाईट कर्मामुळे चुकाचे दरवाजे कसे रे खुले होतील त्यासाठी कर्म हे जपायचे जपावेच लागणार चांगले कर्म हाच सुखाचे सुखाचा पासवर्ड आहे असं म्हणाय म्हणायला हरकत नाही चांगले कर्म हा सुखाचा पासवर्ड आहे असं म्हणायला हरकत नाही म्हणून कर्म चांगले ठेव अरे फक्त देव पूजा करून देव प्रसन्न कधीच होत नाही त्यासोबत तुझी कर्म कशी आहे तो देव रोजच्या रोज बघत आहे म्हणून स्वतःची कर्म जपायला शिक भक्तीला दोन मार्ग असतात तुझी भक्ती करतो ना तिला दोन मार्ग असतात जिथे तू तुझ्या प्रामाणिकपणाने आणि प्रयत्नांनी तुझ्या स्वतःच्या शक्तीची शक्तीचा पलीकडीकडील शक्ती आकर्षित करू शकतो तो शक्ती म्हणजे भगवंताची नामाची शक्ती आमच्या नामाची शक्ती अरे काल तुला जमलं नाही म्हणून आज धीर सोडू नको प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येतो प्रत्येक दिवस एक नवीन आशा घेऊन येतो म्हणून आलेली संधी सोडू नको प्रामाणिकपणाने प्रयत्न तू सोडू नको स्वामी बघतो आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकलाच असेल तर आजचा स्वामी संदेश मध्ये आपल्याला खूप छान आणि मो, मो, मोलाची गोष्ट शिकायला मिळाली आहे ती अशी की खरच आपल्या वाट्या वाट्यालाही कधीकधी एखादा दिवस असा उगवतो की सगळं काही संपलं आहे सगळं काही सोडून द्यावं व असं वाटतं आणि ह्या एकच विचाराने आपण अनेक चुकीच्या बातम्या चुकीच्या गोष्टीमध्ये किंवा आपण न्यूज पेपरमध्ये वाचत असतो बऱ्याच जण बऱ्याच जण निराश झाल्यामुळे आत्महत्या देखील करतात बघा त्या मनाची काय मनाची काय अवस्था होत असेल त्यामुळे आपलं मन आपल्या हातात असलं ह असायला हवं आपलं मन आपल्या हातात असे असेल तेव्हा खऱ्या अर्थाने चुकीचे विचार येत नाही तर स्वामी वक्तव आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद